बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या कोलद गावालगतच्या वान नदी पात्रात सोळा एप्रिल रोजी रात्री आठ वाजेदरम्यान अवैध वाळू तस्करी करणाऱ्या वाहनधारकांविरुद्ध कार्यवाही करण्यासाठी आलेल्या महसूल विभागाच्या कोतवालास वाळू माफियांनी ट्रॅक्टरखाली चिरडून त्याची हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार सोळा एप्रिल रोजी कोलद येथील वान नदी पात्रात रेती उपसा सुरू असल्याची पूर्वसूचना संग्रामपूर महसूल विभागाला मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे वान नदीच्या पुलाजवळ तलाठी व त्यांचे दोन सहकारी अवैध वाळू माफियांचे ट्रॅक्टर पकडण्यासाठी गेले होते. यावेळी अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकाने मृतक कोतवाल लक्ष्मण अस्वार वय अंदाजे चाळीस राहणार एकलारा यांच्या अंगावर रेती भरलेल्या ट्रॅक्टरने येऊन त्यांना जबर धडक दिली. या धडकेत कोतवाल अस्वार यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने या ठिकाणी उपस्थित असलेल्यांनी त्यांना प्राथमिक उपचाराकरिता वरवट बकाल ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र जबर मार लागल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे डॉक्टरांनी त्यांना अकोला येथे हलवण्याचे सांगितले. परंतु अकोला येथील सर्वसामान्य रुग्णालयात दाखल करताच ते तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यात सध्या अवैध वाळू माफियांनी थैमान घातले असून त्यांच्या या दहशतवाढीमुळे एका गरीब कर्मचाऱ्याचा जीव गेल्याने संग्रामपूर तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तामगाव पोलिसांनी घटनेतील फरार ट्रॅक्टर चालक, ट्रॅक्टर व वाळूने भरलेली ट्रॉली दुसऱ्या दिवशी जप्त करून तलाठी देवेंद्र श्रीकृष्ण बोडखे यांच्या फिर्यादीवरून आरोपी संतोष पारिसे राहणार खळद तालुका संग्रामपूर यांच्यावर अपराध नंबर एकशे चाळीस दोन हजार चोवीस कलम तीनशे सात, तीनशे दोन, तीनशे एकोणऐंशी, तीनशे त्रेपन्न भारतीय दंड विधानासह कलम एकवीस अंतर्गत एक खाण व खनिज अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंद केला असून पुढील तपास ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनात P S I Vilas Bopte करीत आहेत.
काल अ, कोलद काटेल कोलद या ठिकाणी वान नदी पात्रातून अवैध वाळू वाहतूक होत असल्याबाबत आमचे जे पथक आहे अवैध गौण खनिज विरोधात तलाठी अ, डाबरे साहेब, बोडके साहेब आणि कोतवाल आपले आसवार साहेब यांना माहिती मिळाली. माहिती मिळताच त्यांनी त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी अ, अवैध वाळू भरलेला एक ट्रॅक्टर तो कोलदच्या पुलावरून जात असताना आमचे जे कोतवाल आहेत होते लक्ष्मण आसवार यांनी त्याला हात दाखवला आणि थांबवण्याचा प्रयत्न केला, तर तो ट्रॅक्टर तिथं न थांबता त्यांच्या अंगावर ट्रॅक्टर टाकून तो पळून गेला त्या ठिकाणी. तर या प्रकरणामध्ये कोतवाल गंभीर जखमी झाले होते, त्यांना आपण उपचाराकरता अकोला येथे पाठवला होता, पण दुर्दैवी त्यांचा <clears throat> मृत्यू झाला. तर या प्रकरणात आपण तामगाव पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास पोलिसांमार्फत सुरू आहे. तरी महसूल आणि पोलीस प्रशासनामार्फत योग्य ती कठोर कारवाई या ठिकाणी करण्यात येईल.
अं, सदर सदर मयत व्यक्तीला शासनाकडून काय मदत?
शासनाकडून जे काही ग्रुप इन्शुरन्स असेल किंवा त्यांच्या अ, जे काही बेनिफिट्स असतील त्या सर्व माहिती काढून त्यांना आपण कमीत कमी वेळेमध्ये त्यांना त्या देऊन टाकू.
काल दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी रात्री अंदाजे वीस वाजता सुमारास काटेल कोलद येथील वान नदीमध्ये अवैध वाळूची वाहतूक सुरू असल्याबाबत गोपनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीवरून तलाठी एकलारा श्री देवेंद्र श्रीकृष्ण बोळखे, त्यांच्यासोबत तलाठी श्री श्रेयस डाबरे, कोतवाल लक्ष्मण भिकाजी अस्वार असेच ग्राम कोलद येथे रवाना होऊन तेथे त्यांना रेतीने भरलेल्या विना नंबरचे निळ्या रंगाचे ट्रॅक्टर व लाल कलरच्या ट्रॉलीसह आढळले. ट्रॅक्टर चालकाने त्यांना पाहताच तेथून पळून जात असताना कोतवाल लक्ष्मण भिकाजी अस्वार हे कोलद पुलावर असताना त्यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला असता ट्रॅक्टर चालकाने सदर वाळूने भरलेला ट्रॅक्टर कोतवाल लक्ष्मण भिकाजी अस्वार यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या अंगावर नेऊन गंभीर जखमी करून ठार केले. असे फिर्यादी नामे देवेंद्र श्रीकृष्ण बोळखे यांच्या फिर्यादवरून पोलीस स्टेशन तामगाव येथे अपराध क्रमांक एकशे चाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भादवी कलम तीनशे सात, तीनशे दोन, तीनशे त्रेपन्न, तीनशे एकोणऐंशी, खाण आणि खनिज अधिनियम एकोणीसशे सत्तावन्न कलम एकवीस नुसार गुन्हा दाखल करून तपास सुरू आहे. सदर गुन्ह्याचा सविस्तर घटनास्थळ पंचनामा करण्यात आलेला आहे. आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहे.
नाव?
आरोपी नामे संतोष पारिसे, रानात खळद हा असल्याचे तपासात निष्पन्न झालेले आहे. पुढील तपास आम्ही पोपणी व्ही डी बोपटे, पोस्टे तामगाव, मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहे.